ख्रिस्ती धर्माच्या पादरींचा सैराट करा, त्याला अकरा लाखाचं बक्षीस, पडळकर. आमदार गोपीचंद पडळकरला अटक करा, प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. तर Rane जगताप पडळकरांनी यांच्या बापाचे नाव काढून बंगल्यावरच्या बापाचं नाव लावावं, अजिज ओरा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली आणि त्याला जोडून काही सामाजिक संघटना देखील या विषयाला जोडलेल्या आहेत. प्रेक्षकांनो, आपण बऱ्याचशा प्रकरणात असं बघितलेलं आहे आणि मोठ्या मोठ्या चॅनलला देखील आपण या बातम्या प्रसारित झालेल्या बघितल्या आहे. अगोदर मराठा, नंतर काही मागासवर्गीय विविध जाती यांच्यावरती मराठा जातीसहित, कारण की राजकारणाची जी आजची दिशा जर आपण बघितली तर नक्कीच आपल्याला दिसून येते सगळं काय प्रकरण चालू आहे. मुळात जास्त वेळ न दवडता आपण या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांना अटक करावी अशा मागणीच्या आशयाचं पत्र संगमनेर उपविभागीय प्रांताधिकारी यांना देण्यात आलेलं आहे अगदी दोन दिवसापूर्वी आणि त्या बातम्या देखील आपण प्रसारित झालेल्या बघितल्या असतील. परंतु मूळ याला काय कारणं होती, नेमकं जे निवेदन दिलं ते निवेदन देण्यामागचा काय हेतू होता हे समजण्यासाठी आज आपण संगमनेर शहर अध्यक्ष तसेच अहिल्यानगर जिल्हा प्रमुख वंचित बहुजन आघाडीचे अजितभाई ओरा यांच्याकडे आज आलेलो आहोत. अजितभाई, काय नेमकं याच्यावरती आपण बोलणार, कारण तुम्ही काही दिवसापूर्वी संगमनेर प्रांत ऑफिस या ठिकाणी जाऊन काही सामाजिक राजकीय संघटना तुमच्याबरोबर जोडून एकत्रित तुम्ही एक निवेदन दिलं, नेमकं काय ते निवेदनात असं तुम्ही दिलं आणि काय विषय होता तो?
संगमनेरच्या प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही समविचारी संघटना होत्या, त्या ठिकाणी ख्रिस्ती समाजाचे होते, काही ओबीसी होते, मराठा समाजाचे पण लोक होते आणि काही राजकीय पक्षाचे सुद्धा पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी एक निवेदन देण्यात आलं या संगमनेरच्या प्रांत कार्यालयात, मुंडे साहेब होते प्रांत कार्यालयात, जे आपले भारतीय जनता पक्षाचे जे मंत्री आहेत, आमदार आहेत गोपीचंद पडळकर यांनी आता काही दिवसापूर्वी एक स्टेटमेंट दिलं होतं की जे पादरी लोक असतात ख्रिश्चन धर्माचा प्रचार प्रसार करतात किंवा त्यांचे जे काही विधी असतो चर्चमध्ये ते करतात, अशा पादरी लोकांना तुम्ही जिकडे कुठे दिसतील तर त्यांना धरा, त्यांना मारा. पहिल्या पादरीला जर तुम्ही मारलं तर पाच लाख रुपये बक्षीस, दुसऱ्याला जर मारलं तर चार लाख रुपये बक्षीस, तिसऱ्याला मारलं तर तीन लाख रुपये बक्षीस, असं त्यांनी
मारा म्हणजे डायरेक्ट जीवे मारा.
आधी मारहाण करा आणि त्यांचा जर सैराट केला, अशा सैराट जर केला तर अकरा लाख रुपये बक्षीस द्यायला पाहिजे. अशा पद्धतीचं त्यांनी समाजाला प्रबोधन केलं. तर असं एका एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाचा जबाबदार व्यक्ती, लोकप्रतिनिधी, त्यांनी ज्यावेळेस शपथ घेतली होती आमदारकीची, त्यावेळेस त्यांनी दररोज सर्व धर्म समभाव अशा पद्धतीची आम्ही भूमिका घेऊ आणि आम्ही सर्वांना सोबत घेऊन चालू असं आपल्या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि मात्र निवडून आल्यानंतर आणि आज या ठिकाणी अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, समाजा समाजात तेढ निर्माण करायची, ही अशी भूमिका थांबली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यासाठी एक निवेदन आम्ही त्या ठिकाणी देण्यासाठी गेलो होतो.
अजयभाई, काही दिवसापूर्वी मराठा समाजाविरुद्ध देखील असा काहीतरी शब्द त्यांनीच काढला होता, असं तुम्हाला आठवतं?
हो, आम्ही त्या ठिकाणी सुद्धा सांगितलं, मी माझ्या आमच्या आपल्या न्यूजमध्ये मी मागच्या वेळेस पण सांगितलं त्यांना, तर त्यांनी आधी मराठा समाजाला टार्गेट केलं. ज्यावेळेस आरक्षणाचा विषय चालू होता जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांचा, त्यावेळेस त्यांनी मराठा समाजाच्या विरोधात असं स्टेटमेंट दिलं होतं वेगळ्या पद्धतीचं. नंतर मुस्लिम समाजाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी वेगळं स्टेटमेंट दिलं. मध्ये तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं की जर धनगरांनी शेळ्या मेंढ्या पाळायचं बंद केलं तर लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल म्हणे. तर असे काहीतरी वायफट बोलायचं आणि स्वतःचं मार्केटिंग करायचं. आणि आता तर त्यांनी पण मर्यादा ओलांडली. तुम्ही बघितलं असेल का फादर लोकांना मारा आणि बक्षीस दे आपण दिले पाहिजे, अशा पद्धतीने जर हे नेते लोक समाजाला प्रबोधन करत असतील, समाजाला मार्गदर्शन करत असतील, तर समाजाने काय विचार केला पाहिजे? त्यांना हे कळत नाही की आपल्या देशाने कोणती लोकशाही स्वीकारलेली आहे, कशा पद्धतीने आपल्या देशात लोक सर्व धर्म समभावाची भूमिका घेतात, सगळे मिळून चालतात, सगळे मिळून राहतात. धनगर समाजाला आज मुस्लिम समाजाचा संबंध चांगला आहे, मागासवर्गीय समाज असतील, आपले ख्रिश्चन बांधव आहेत, त्यांचा कोणाला काही त्रास नाही. राहिला धर्म प्रचाराचा विषय, तर जो तो आपापला धर्म प्रचार करू शकतो, धर्म वाढू शकतो, हे संविधानाने दिलेला अधिकार आहे. तुम्हाला नसेल जर तुम्ही धर्म स्वीकारायचा तर नका स्वीकारू, तुम्ही तुमच्या धर्माचा प्रचार करा, लोक कसे तुमच्या धर्मात येतील त्यासाठी चांगल्या गोष्टी करा, लोकांना तुमचा धर्म पटवून द्या. पण दुसऱ्या धर्माला शिव्या द्यायच्या आणि राजकीय स्टंट करायचे आणि हिरो बनायचं, हे आता महाराष्ट्रात लोक स्वीकारत नाही. लोक या गोष्टीला वैतागलेले आहेत.
काय वाटतं पुढं काय होऊ शकतं, किंवा तुम्ही आता इतक्या लोकांनी जाऊन निवेदन दिलं, काय त्या निवेदनाचा उद्देश?
आता हे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, ते काय निर्णय घेतील आणि गृह मंत्रालय काय निर्णय घेतो हा त्यांचा विषय आहे. जर त्यांनी योग्य भूमिका त्यांच्या विरोधात घेतली नाही, त्यांना तशी समज दिली नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही, तर नक्कीच महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर अल्पसंख्याक समाज, मग ख्रिस्ती असेल, मुस्लिम असेल, बाकीचे जे आहेत जैन आहेत, सगळेच अल्पसंख्याक समाजामध्ये बरेच समाज घटक आहेत आणि मराठा समाज सुद्धा त्यासोबत आहे, ओबीसी लोक आहेत, बरेच मोठे मोर्चे आहेत महाराष्ट्रात निघतील असं मला वाटतं.
आज जो दोन दिवसापूर्वी जे निवेदन दिलं, त्या निवेदन देण्याचं विशेष काय कारण होतं?
विशेष म्हणजे मी सांगितलं ना भाऊ साहेब आपल्याला, हे जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे, समाजा समाजात तेढ निर्माण करायची, ती कुठे थांबली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे मोठ्या प्रमाणावर. ह्या हेतूनेच फक्त हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
अशा आमदार, खासदार, मंत्री, पुढारी यांना हे सगळं स्टेटमेंट देण्याचा अशी काही सूट मिळते कुठून असं काही वाटतं?
बघा, बोलण्याचं सगळ्या सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, आपण बोलायला पाहिजे, आपण व्यक्त व्हायला पाहिजे. परंतु जर त्यांच्या व्यक्त होण्याने जर दुसऱ्या समाजाच्या भावना दुखवत असतील, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर हे कायदेशीर योग्य नाही आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्यामध्ये तुम्ही असाही उल्लेख केलेला आहे निवेदनामध्ये, काय कुणाच्या बापाचा वगैरे काहीतरी उल्लेख केलेला आहे तुम्ही, तो तो काय नेमका प्रकार आहे?
हो, आता तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये नितेश Rane असतील, संग्राम जग जगताप असतील, गोपीचंद पडळकर असतील, त्याच्यात हे आता मराठा समाजाचे नेते आहेत, नितेश Rane, गोपीचंद पडळ, आपले संग्राम जगताप आणि हे गोपीचंद पडळकर धनगर समाजातून येतात. हे नेते जेव्हा बोलतात तर म्हणतात की आमचा बाप वर्षा बंगल्यावर बसलेला आहे. मग त्यांनी ते त्यांचा बाप म्हणजे कोण नेमका, ते कोणाला उद्देशून बोलतात? किंवा मग यांनी यांच्या बापांचे नाव काढून ह्या बापांचे नाव लावायचं, त्यांचा वर्षा बंगल्यावर बसलेला आहे, म्हणजे लोकांना कळण कमीत कमी खरा यांचा बाप कोण आहे. आता मी स्पष्ट सांगतो, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकदम बालिशपणे बोलतात, स्वतःच्या बापाची किंमत कमी करून वर्षावर बंगल्याला बापाला मोठं करू राहिले. तर अशा लोकांना समाजाने ओळखलं पाहिजे की ज्यांना स्वतःच्या बापाची किंमत नाहीये ते दुसऱ्या बापा दुसऱ्याला बाप मानतात, हे तुम्हाला आम्हाला कसं काय न्याय देतील, हे जनतेने आता समजून घेतलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न करतो, या निवेदनातून तुम्हाला काय अपेक्षा आहे ज्या सरकारकडून?
आम्हाला अपेक्षा आहे का सरकारने लवकरात लवकर ह्या मंत्र्यांवर कारवाई केली पाहिजे. देश संविधानाने चालतो, देशाने लोकशाही स्वीकारलेली आहे आणि जर या यांच्यावर कारवाई होत नाही तर कुठेतरी तुम्ही संविधानाचं अवमूल्यन करतात, लोकशाहीची तुम्ही या ठिकाणी तुम्ही लोकशाही संपवण्याच्या मार्गावर आहेत, हेच लोकांना स्पष्ट होईल आणि मग लोक त्या हिशोबाने नवीन पर्याय शोधतील.
धन्यवाद.